अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा गडावर mardani dasara मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या मैदानी दसऱ्याचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराला पानसे सरदारांनी दिलेली 42 किलो वजनाचे खंडा म्हणजेच तलवार होय आणि याच तलवारीला घेऊन जेजुरी गडावर वेगवेगळ्या कसरती केल्या जातात. एका हाताने ही तलवार तोलून धरली जाते, त्याचबरोबर दातात धरून देखील ही तलवार तोलून दिली जाते. प्रतिवर्षी जेजुरीच्या या गडावरती या खंडा स्पर्धा पार पडतात. राज्य सरकारने जेजुरी गडावरील हा दसरा कोल्हापूरच्या धर्तीवरती मर्दानी दसरा म्हणून जाहीर करावा अशी मागणी श्री मार्तंड देव संस्थानच्या वतीने करण्यात आलेली आहे. एकूणच 42 किलो वजनाची तलवार असल्याने ही तलवार उचलणं देखील अवघड असतं आणि अशा परिस्थितीमध्ये या तलवारीला घेऊन कसरती केल्या जातात. त्यामुळे या स्पर्धेकडे महाराष्ट्रातील लोकांचे लक्ष लागलेलं असतं. अनेक भाविक ही स्पर्धा पाहण्यासाठी येत असतात. जेजुरी आणि परिसरातील तरुण या स्पर्धेमध्ये भाग घेत असतात. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी हीच खंडा स्पर्धा मंदिराच्या समोरील प्रांगणात घेतली जाते. आज या स्पर्धेला मोठ्या संख्येने स्पर्धक आणि भाविक आले होते. मार्तंड देव संस्थानच्या वतीने या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीसही दिलं जातं.
सप्रेम जय मल्हार. काल पहाटे 4 वाजता मंदिर उघडले आणि त्यानंतर पूजा अर्चा करून या दसऱ्याची सुरुवात झाली. त्या मानाचा ध्वज पूजला गेला, त्यानंतर नगरखाना पूजला गेला, खंडा पूजला गेला आणि देवाचे घट प्रत्येक ठिकाणी 9व्या दिवशी उठतात, परंतु जेजुरीमध्ये फक्त दसऱ्याच्या दिवशीच जेजुरी परिसरातील किंवा ज्यांचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा आहे त्यांचे घट दसऱ्या दिवशी उठतात आणि अशा पद्धतीने या सोहळ्याची सुरुवात झाली. काल संध्याकाळी 6 वाजता श्रींची पालखी सीमोल्लंघनासाठी निघाली आणि रात्रभर डोंगर दऱ्यातून फिरून ही पालखी कडेपठाराची पालखी असेल, खंडेरायाची पालखी असेल, यांची भेटाभेट, प्रतिकात्मक भेटाभेट झाली आणि असा हा 29 तास चालणारा सोहळा या ठिकाणी आज सकाळी 6 वाजता जेजुरी गडावर पोहोचला. यानंतर तलवारी स्पर्धा, आपण खंडा स्पर्धा म्हणतो, ती 42 किलोची खंडा उचलण्याची स्पर्धा होऊन त्या ठिकाणी कसरत असेल, खंडा उचलण्याची स्पर्धा असेल, संपन्न होते आणि अतिशय मर्दानी पद्धतीने हा दसरा साजरा केला जातो. माझी राज्य सरकारला विनंती आहे मार्तंड देव संस्थानतर्फे आणि महाराष्ट्रातील सर्व भाविकांच्या वतीने की जसं आपण कोल्हापूरला शाही दसरा डिक्लेअर केला तसाच जेजुरीच्या दसऱ्याला मर्दानी दसरा जाहीर करावं. आम्हाला कोणतेही अनुदान नको, मानधन नको, फक्त राज्य सरकारने त्याची नोंद घ्यावी अशी आमची नम्र विनंती आहे. जय मल्हार.
या मर्दानी दसऱ्यामध्ये खंडा स्पर्धा तुम्ही साजरी करता किंवा खंडा स्पर्धा घेत असता, काय या खंडाचं वैशिष्ट्य आहे आणि कशा पद्धतीने ती साजरी होते?
आपल्या दिवे घाटाच्या शेजारी सोनोरी किल्ला आहे. त्या सोनोरी किल्ल्याचे सरदार रामचंद्र पानसे आणि मल्हारराव पानसे होते. त्यांनी किल्ल्याचं काम करताना खोदलं की रक्त निघायचं, अशी अशी विचित्र घटना कधीच घडली नव्हती. परंतु त्यांना कोणतरी सांगितलं जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घ्या आणि ते इथं या ठिकाणी आले. मनोभावे त्यांनी नवस केला आणि त्यांनी किल्ल्याचं काम चालू केलं. त्यानंतर त्यांना कधीही अडचण आली नाही. त्यामुळे त्यांनी देवाच्या नवसपूर्तीसाठी 42 किलोचा खंडा या खंडेराया चरणी अर्पण केला आणि तोच खंडा आज आपण खंडा स्पर्धा त्या खंड्याची घेतो.